श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरात अचानक शांतता पसरते का? सावधान, हे सात संकेत देतात भयंकर घटनेचे संकेत. नमस्कार मित्रांनो, घरात अचानक शांतता, सावधान, हे संकेत दिसतायत. घराची ऊर्जा बदलते. तीन, ऊर्जा अदृश्य शक्तींचा इशारा. दुर्लक्ष करू नका मित्रांनो. तुमच्या घरात हे सात संकेत दिसतायत का तपासून पहा. घरात अचानक शांतता वाढते, हे सात अदृश्य संकेत नक्की दुर्लक्ष करू नका. आजचा व्हिडिओ एक गोष्ट ऐकूनच सुरू करा. घरात अचानक शांतता वाढते. लोक घरात असतात पण घर जिवंत वाटत नाही. हसू नाही, आवाज नाही आणि एक अज्ञात दडपण हे साधं नाही. ही सात संकेतांची सुरुवात असते. घर तुमच्याशी काहीतरी बोलतंय पण तुम्ही ऐकत नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा गोष्टीवर बोलतो आहोत जी प्रत्येकाच्या घरात घडते, बट कोणाला कळत नाही की ते संकेत असतात. ऊर्जेचे संकेत, वास्तूचे संकेत आणि कधीकधी अदृश्य उपस्थितीचे संकेत. ही शांतता ही शांतता नसते, ही चेतावणी असते. आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तुमच्या घरातील ऊर्जेचं खरं रूप आज पहिल्यांदाच तुम्हाला कळेल. मित्रांनो, घरातील अनैसर्गिक शांतता म्हणजे काय? पहिल्यांदा एक गोष्ट समजून घ्या. घर म्हणजे फक्त भिंती नाहीत. घर हे एक जिवंत ऊर्जा क्षेत्र आहे. जसं तुमचं मन थकलं, ताणलं तर शांत होतं, तसंच घरही शांत होतं. पण ही शांतता नैसर्गिक असते तेव्हा ती सुखद असते. अनैसर्गिक शांतता ओळखता येते तीन प्रकारे. नंबर एक, घरात सगळे लोक आहेत पण वातावरण जड वाटतं. नंबर दोन, बोलायचं वाटत नाही, नकोशा गोष्टी आठवतात. नंबर तीन, घरात एक आवाजही नाही, जणू घर श्वास रोखून बसलंय. ही शांतता संकेत असते. पहिला संकेत, घर जड वाटू लागणं. जर तुमचं घर अचानक जड वाटू लागलं, मूड डाऊन होऊ लागला, तर हे पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं चिन्ह आहे. ऊर्जा जेव्हा स्थिर, थांबलेली आणि अडकलेली असते तेव्हा जड शांतता निर्माण होते. हे स्थिर पाण्यासारखं असतं, चलन वलन नाही, लय नाही, कंपन नाही. आणि याची लक्षणे म्हणजे घरात आल्यावर एकदम थकवा येतो, बसावंसं वाटतं पण काहीच करावंसं वाटत नाही, अनावश्यक भांडणं, अनपेक्षित घबराट. अशा वेळी घर तुम्हाला सांगतंय, मी थकलोय, मला शुद्ध करा, माझी ऊर्जा हलवा.
संकेत नंबर दोन, कोपऱ्यांमध्ये अडगळ वाढत जाणे. तुमच्या घरातील कोणत्याही कोपऱ्यात अचानक वस्तूंची ढिगारी वाढू लागली आहे का? ज्या कोपऱ्यात प्रकाश कमी आहे त्या कोपऱ्यात वस्तू साठायला लागल्या आहेत का? ही शांततेची चेतावणी असते. प्रत्येक घरात दोन प्रकारचे कोपरे असतात, ऊर्जा शोषणारे आणि ऊर्जा निर्माण करणारे. अडगळ आणि अंधार नकारात्मक शांततेचं केंद्र तयार होतं. काही वेळेस तुम्हाला तिथे उभं राहिलं की मेंदू थांबल्यासारखं वाटेल, मन जड होईल किंवा शरीर भिंतीकडे वळेल. हे थेट संकेत आहेत. मित्रांनो, तिसरा संकेत म्हणजे रात्री अचानक गहजब, दिवसा शांतता. हा संकेत सर्वात मिस्टेरियस असतो. रात्री घर बोलतं आणि दिवसा शांत राहतं. कधी कधी भिंतीचे खडखड आवाज, कधी पाण्याचे हलके टपटप, कधी हि खिडकी हलल्यासारखी कंपनं. हे सगळं दिवसा कमी आणि रात्री जास्त. ही ऊर्जा इनबॅलन्सची मोठी खूण असते. रात्री नकारात्मक ऊर्जा ॲक्टिव्ह होते, दिवसा सकारात्मक ऊर्जा ॲक्टिव्ह असते. दिवसा शांतता म्हणजे दिवसा घर जिंकतंय, पण रात्री आवाज येणं म्हणजे अशा ऊर्जांना जागा मिळते. संकेत चौथा, घरातील वनस्पतींची अचानक शांतता, वाढ थांबते. घरातील झाडं ही घरातील श्वास असतात. झाडं वाढणं थांबली, पानं अचानक पिवळी किंवा काही विशेष झाडं अचानक सुकली तर याचा अर्थ असा की घरातील ऊर्जा स्टॅग्नंट झाली आहे. झाडं ऊर्जा पितात, शुद्ध करतात. जेव्हा त्यांच्यावर जास्त भार येतो तेव्हा वाढ कमी होते. ही शांतता प्रत्यक्षात घराची हाक असते. संकेत पाचवा, देवघरात दिव्याची वात स्थिर पडणे. हा खूप मोठा संकेत आहे. दिवा पेटवल्यावर वातीचं जळणं जर अतिशय शांत, हलणं ऑलमोस्ट झिरो, धूर नाही, असंच सतत होत तर देवघरातील ऊर्जा स्थिर झालेली असते. घरातील सकारात्मक ऊर्जा जेव्हा कमी होते तेव्हा दिवा तटस्थ जळतो. तो नायदर तेजोमय किंवा नॉर डिस्टर्ब्ड, तो शांत डेड जळतो. ही शांतता आध्यात्मिक इनबॅलन्सची खूण आहे. सहावा संकेत, कोणालाही न सांगता मन आवाज कमी करण्याचा आदेश देतं. घरात लोक आहेत पण सर्वजण आपोआप हळू बोलतात किंवा बोलायची इच्छा नाही, हे फार सबटल संकेत आहेत. ऊर्जेचा स्तर खाली गेला की मानवाचं मन सेल्फ डिफेन्स मोडमध्ये जातं. तो आवाज कमी करतो, तो वातावरण डिस्टर्ब करत नाही. एक अदृश्य दबाव निर्माण होतो. ही शांतता नाही, हा दबावच असतो. नंबर सात, घरात तुटलेली किंवा बंद घड्याळं दिसणं. घड्याळ म्हणजे काल ऊर्जा. वेळ घरात शांतता वाढत असेल आणि त्याच वेळी एखादं घड्याळ बंद पडलं सुया थांबल्या किंवा अचानक स्लो झालं तर घरातील ऊर्जा फ्लो थांबल्याचा सर्वात मोठा संकेत असतो. जिथे वेळ थांबतो तिथे जीवन थांबतं. हे होते पहिले संकेत. या सर्व संकेतांच्या मागे एकच गोष्ट आहे, घर तुमच्याशी बोलतंय. ते शांत झालंय, ते थकलंय, ते तुमची वाट पाहतंय. तुम्ही त्याची ऊर्जा हलवा, त्याला परत जिवंत करा. घरातील शांतता कशी तोडायची, ऊर्जेला पुन्हा जिवंत कसं करायचं? मित्रांनो, शांतता वाढणं ही समस्या आहे, पण चांगली बातमी अशी की ही समस्या तोडणं अगदी शक्य आहे. घरातील ऊर्जा पुन्हा एकदा वाहती, जिवंत, सतेज बनवता येते. घराला जसं श्वास देतो तसंच ऊर्जा देतो. घराला जसं उजेड देतो तसंच दिशा देतो. आज आपण सात अतिशय शक्तिशाली उपाय बघणार आहोत, जे करायला सोपे पण परिणामसुद्धा जबरदस्त. उपाय एक, घराला पहिला श्वास देणं. उपाय क्रमांक एक, सगळ्यात मोठा, घराला पहिला श्वास द्यायचा म्हणजे घराच्या हवेचं पुनर्जन्म देणं. काय करायचं? एक साधी गोष्ट, एक दिवस ठरवा. सकाळी सहा ते सात या वेळेत घरातील सर्व खिडक्या, दरवाजे, बाथरूमचे वेंट, किचनचा एक्झॉस्ट सगळं सात मिनिटांसाठी उघडा. फक्त सात मिनिटं. हे सात मिनिटं घराच्या ऊर्जेसाठी फुफ्फुस सारखं काम करतात. ज्या घरात हवा अडकते तिथे ऊर्जा अडकते, तिथे हवा वाहते तिथे जीवन वाहतं. लक्षात ठेवा, पहिल्या दोन मिनिटातच घरातील जड शांतता हलायला सुरुवात होते. नंबर दोन, घंटानाद किंवा क्लॅपिंग याने कंपन चेतना जागवण्यासाठी. दुसरा उपाय खूपच प्रभावी, घरात कंपनं वाढवायची. तुम्हाला माहिती आहे का, कंपन म्हणजे ऊर्जा. घरातील ऊर्जा शांत पडली असेल तर तिचा लय तोडण्याचा हा सर्वोत्तम मार्ग. आता हे कसं करायचं? नंबर एक, एक छोटी मेटल घंटी सकाळी साडेसहा ते साडेसात या वेळात संपूर्ण घरात फिरून वाजवावी. नंबर दोन, हातावर क्रीम लावा. दोन्ही हातांवर दहा मिनिटे टाळ्या वाजवा. कोपऱ्यांमध्ये, विशेष दरवाजाच्या वरच्या भागात आणि पायऱ्यांच्या खाली टाळ्यांचा आवाज हवा हवा कापतो. कंपनं भिंतींमध्ये जाऊन अडकलेलं वातावरण तोडतात. हा उपाय नंबर दोन दिवसातच शांतता कमी करतो. उपाय तीन, घर सुगंधित करा. ऊर्जेचा मूड बदला. ऊर्जा आणि सुगंध यांचा थेट संबंध असतो. जे घर वासात्मक होतं ते शांत होतं. जे घर सुगंधित होतं ते जागरूक होतं. काय वापरायचं? कापूर, लोबान, गुग्गुळ, चंदन, लिंबूग्रास, रोजमेरी, ऑरेंज पील. हे सुगंध फक्त गंध नाही, हे कंपन आहेत. हे वातावरण बदलतात. कसं करायचं? तर संध्याकाळी साडेसहा वाजता फक्त तीन मिनिटे कोणत्याही सुगंधी धुपाला पेटवा. धूर हलका हवा, अधिक नाही. घरातील शांतता फुटायला लागते. उपाय चार, देवघरातील दिवा तेजस्वी करा. घरातील जड शांतता देवघरामुळे वाढते. दिवा फक्त पेटवायचा नसतो, त्याचं तेज वाढवायचं असतो. तेज कमी असेल तर घरातील प्रकाशही कमी होतो. काय करायचं? एक चमचा तूप, एक थेंब कापूर, तेल यात दिवा पेटवा. कापूर, तेल ज्वलन सुरक्षित असतं. हा दिवा देवघरात पाच मिनिटे ठेवा आणि नंतर मुख्य हॉलमध्ये दोन मिनिटांसाठी फिरवा. प्रकाश घरात फिरतो, तसंच घरातील ऊर्जासुद्धा फिरते. नंबर पाच, कोपरे जागृत करा. हाय इम्पॅक्ट उपाय. घरातील जड ऊर्जेचं साठ टक्के कारण कोपरे. कोपरे म्हणजे ऊर्जा डेड झोन. काय करायचं तर त्या कोपऱ्यातून अडगळ काढा, एक हलका सुगंध ठेवा, एक छोटी राईस लाईट लावा किंवा एक छोटी घंटी टांगून ठेवा. एका कोपऱ्यातील प्रकाश घराचा तीस टक्के मूड बदलतो. हा उपाय अतिशय परिणामकारक आहे. नंबर सहा, घरात पाच मिनिटे हलका आवाज ठेवा. शांतता तोडायची असेल तर आवाज निर्माण करायचा, पण कुठलाही आवाज नाही, ऊर्जा चालणारा आवाज. काय वापरायचं? ओमचं चॅन्टिंग, स्वर, मृदू वाजणारा मंत्र, हलका पंख्याचा आवाज, पाण्याच्या फाउंटनचा आवाज, वाद्यसंगीत तीस हर्ट्ज ते सत्तर हर्ट्ज. हे आवाज घरातील जड कंपनं हलवतात. फक्त पाच मिनिटे पुरे आहेत घर जिवंत व्हायला. सुरुवात करत शांतता तुटते जेव्हा घराला नवीन कंपनं मिळतात. नवीन कंपनं म्हणजे काय? नवीन आवाज. उदाहरण, एक हलका हसण्याचा आवाज, हलकं गाणं, झाडांना पाणी घालताना होणारा आवाज, पाण्याचं प्रेशर, किचनमधला स्वयंपाक स्वयंपाकाचा आवाज, मुलांचा खेळण्याचा आवाज किंवा एखादं नवीन वाद्य. ऊर्जा विज्ञान सांगतं की नवीन आवाज घराला नवीन जीवन देतात. ज्या ठिकाणी शांतता साचली आहे तिथे नवीन आवाज म्हणजे खोलीसाठी ऑक्सिजन. फक्त एक आवाज बदलला की संपूर्ण ऊर्जा बदलते. ही लक्षणे सांगतात हे उपाय केल्यानंतर ऊर्जा लगेच हलते. कसं ओळखणार घर ठीक होत आहे याची चिन्हे कोणती काय आहेत? नंबर एक, दिवा तेजस्वी जळतो. नंबर दोन, भिंतींवर प्रकाश जास्त पडतो. नंबर तीन, घरात चालताना हलकं वाटतं. नंबर चार, झाडं ताजी दिसतात. नंबर पाच, लोक अनाहूत बोलायला लागतात. नंबर सहा, घरात संगीत छान वाटतं. नंबर सात, अचानक चांगल्या बातम्या मिळायला लागतात. नंबर आठ, झोप सुधारते. नंबर नऊ, घरात गोंधळ कमी होतो. नंबर दहा, घरात शांततेचा पण सुखद स्पर्श जाणवतो. मित्रांनो, ही दहा लक्षणं दाखवतात घर पुन्हा पहिल्यासारखं होत आहे. मित्रांनो, शांतता तोडणं म्हणजे फक्त आवाज निर्माण करणं नाही, तर ऊर्जा जागवणं आहे. घर तुमचं प्रतिबिंब आहे. घराची ऊर्जा तुमच्या जीवनावर नियंत्रण ठेवते. घर जिवंत असेल तर जीवनही जिवंत आहे. आशा करते तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.